संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कार्यालयावर मोर्चाचे आयोजन. पेणमधील वडखळ, बोरी, शिर्की, वाशी, कारा, शिहू, हमरापूर विभागातील नागरिक महावितरण कंपनीच्या विरोधात अकरा ऑगस्ट रोजी अकरा वाजता पेण कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचे संजय जांभळे यांनी सांगितले. वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, चुकीची बिलं, धोकादायक विद्युत उपकरणे आणि इतर अनेक गंभीर समस्यांमुळे नागरिक संतप्त झाले आहेत. श्रावण आणि गणेशोत्सवाच्या तोंडावर या समस्या अधिक गंभीर झाल्याने रहिवाशी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करणार आहेत. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.